नमस्कार, मी राजश्री आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. यासाठी लागणारे साहित्य: तीन मध्यम कारली, एक मोठा कांदा, चार ते चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टेबलस्पून धने जिरे पूड, एक टेबलस्पून चिंच किंवा आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ. चला तर मग सुरुवात करूया कारले साफ करण्यापासून. कारल्याचे दोन्ही टोक कापून घ्या, त्याच्या छोटे छोटे चकल्या करा, त्यावर थोडंसं मीठ भरा आणि पंधरा ते वीस मिनिटं तसं ठेवून द्या. त्यामुळे कारल्याचा करवटपणा कमी होतो. आणि पंधरा ते वीस मिनिटं तसं ठेवून द्या, त्यामुळे कारल्याचा करवटपणा कमी होतो. कढईत दोन टेबलस्पून तेल गरम करून घ्या आणि लसूण आणि मिरच्या मिरच्याचे तुकडे परता. भाजी थोडी कुरकुरीत झाली की शेवटी चिंच आमचूर पावडर टाका आणि दोन ते तीन मिनिटं परता. बघा तर तयार झाले आपल्या झणझणीत आणि पौष्टिक कारल्याची भाजी. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी किंवा गरम गरम वरण भातासोबतही खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कारली कुठल्या पद्धतीने बनवता. पुन्हा भेटूया अशाच नव्या आणि चविष्ट रेसिपीसह.